नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक वीस रोजी महाराष्ट्रामध्ये व संपूर्ण जत तालुक्यामध्ये जत विधानसभा निवडणूक चालू आहे. आज लोकशाही बळकट करण्यासाठी किंवा महाराष्ट्रातील, देशातील नागरिकांचा विकास करण्यासाठी तर सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी, जत तालुक्यातील सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी योग्य प्रकारे मतदान करावं ही आज आपणाला विनंती करण्यात येत आहे. गेली अनेक वर्षापासून आपण मतदानाचा हक्क बजावत असताना आपण हक्क योग्य बजावला पाहिजे, जेणेकरून लोकशाहीला बळकटपणा मिळेल आणि जत तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल. एवढंच मी आव्हान करतो जतवासियांना आणि थांबतो. जय हिंद. आज दिनांक वीस रोजी महाराष्ट्रामध्ये व संपूर्ण जत तालुक्यामध्ये जत विधानसभा निवडणूक चालू आहे. आज लोकशाही बळकट करण्यासाठी किंवा महाराष्ट्रातील, देशातील नागरिकांचा विकास करण्यासाठी तर सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी, जत तालुक्यातील सर्व नागरिक व शेतकरी बंधूंनी योग्य प्रकारे मतदान करावं ही आज आपणाला विनंती करण्यात येत आहे. गेली अनेक वर्षापासून आपण मतदानाचा हक्क बजावत असताना आपण हक्क योग्य बजावला पाहिजे, जेणेकरून लोकशाहीला बळकटपणा मिळेल आणि जत तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल. एवढंच मी आव्हान करतो जतवासियांना आणि थांबतो. जय हिंद.